नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? कोळंबीचे उभे सोडे तुम्ही खाताय. सर्वांना पाहायचं होतं की आम्ही कोलंबीचे सोडे उभे कशा पद्धतीने लावताय. ही बघा, ही सीट बघा, आम्ही कशा पद्धतीने तुम्हाला घरपोच, ते पण योग्य भावात हे ताजे ताजे कोलंबीचे उभे सोडे. रेखाताई या साईडला कोलंबीचे उभे सोडे लावताय. सुकवलेली सगळी मच्छी तुम्हाला घर बसल्या योग्य भावात महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या सगळ्या गावांमध्ये हे कोळंबीचे उभे सोडे तुम्हाला मिळतातच. पण सुकवलेली सुरमई, बांगडे, बारीक sukat ही सगळी आपल्याकडनं तुम्हाला घरपोच मिळते. कोलंबीचे उभे सोडे हे बघा, सुकवल्यानंतर हे ताजे ताजे तुम्हाला घर बसल्या वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये मिळतात. आपण या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा फक्त, आणि मेसेज करून घर बसल्या मिळवा हे ताजे ताजे कोलंबीचे सोडे आणि आपली सुकी मासळी.